नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत गणेश चतुर्थी स्पेशल तीन प्रकारचे मोदक, ते म्हणजे पान मोदक, ऑरेंज मोदक आणि शेंगदाणा मोदक. बनवायला खूप सोपे आहे आणि खूप कलरफुल पण दिसतात. तुम्ही हे मोदक नक्की बनवा आणि आपल्या लाडक्या बाप्पांना याचा प्रसाद नक्की चढवा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. फर्स्ट आपण पान मोदक बनवणार आहोत. पान मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी पाच पानं घेतले, ते पानं व्यवस्थित धुवून घेतले आणि टिश्यू पेपरच्या सहाय्याने व्यवस्थित पुसून घेतले. त्यानंतर एक कप डेसिकेटेड कोकोनट पावडर, तीन चम्मच गुलकंद, दोन चम्मच चॉप केलेले काजू, एक चम्मच साजूक तूप, दोन चम्मच टुटी फ्रुटी, अर्धा कप कंडेन्स मिल्क, दोन चम्मच चॉप केलेले बदाम, दोन चम्मच डेसिकेटेड कोकोनट पावडर, अर्धा चम्मच सौफ, अर्धा चम्मच इलायची पावडर, ग्रीन फूड कलर. पान मोदक बनवण्यासाठी प्रथम आपल्याला पानं मिक्सरमधून फिरून घ्यायचे आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये सर्व पानं कट करून ऍड करून घेऊया. आता या स्टेजला कंडेन्स मिल्क ऍड करून घेऊया. इथे आपल्याला छान फाईन पेस्ट करून घ्यायची आहे पानाची. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व पानं व्यवस्थित मिक्सरमधून बारीक फिरून घेतलेले आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण पान मोदकमध्ये भरण्यासाठी स्टफिंग तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक बाउल घेतला. आता यामध्ये गुलकंद ऍड करून घेऊया. त्यानंतर चॉप केलेले काजू, चॉप केलेले बदाम, सौफ, इलायची powder, tutti frutti, desiccated coconut powder. आता हे सर्व साहित्य चम्मचच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे पान मोदकमध्ये भरण्यासाठी लागणारे स्टफिंग रेडी आहे. आता आपण पान मोदक बनवण्यासाठी लागणारं मिश्रण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये तूप ऍड करून घेऊया. आता यामध्ये डेसिकेटेड कोकोनट पावडर ऍड करून घ्यायचं. इथे आपल्याला डेसिकेटेड कोकोनट पावडर थोडंसं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये, वीस ते पंचवीस सेकंद. हे बघा, इथे मी डेसिकेटेड कोकोनट पावडर छान तुपामध्ये परतून घेतलं. आता या स्टेजला आपण मिक्सरमध्ये फिरून घेतलेली पानाची पेस्ट ऍड करून घेणार आहोत.
त्यासोबतच ग्रीन फूड कलर. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला आणि बाइंडिंग येईपर्यंत हे मिश्रण आपण शिजवून घेणार आहोत. इथे आपल्याला खूप वेळ नाही लागत हे मिश्रण शिजवण्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे आपलं पान मोदक बनवण्यासाठी लागणारं मिश्रण रेडी आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण शिजल्याच्या नंतर सहज कढई सोडत आहे आणि कलर पण बघू शकता किती छान आला. आता आपण हे मिश्रण थंड करून घेऊया, त्यानंतर त्याचे मोदक बनवायचे आहे आपल्याला. आता इथे पान मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य रेडी आहे. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मोदक बनवायचा मी मोल्ड घेतलेला आहे. आता यामध्ये तयार झालेलं मिश्रण भरून घ्यायचं. हाताच्या साहाय्याने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं मध्ये, म्हणजे मोदकला व्यवस्थित डिझाईन येते. आता सेंटरला जी जागा खाली आहे यामध्ये आपण स्टफिंग भरून घेऊया. स्टफिंग व्यवस्थित प्रेस करून घ्यायची मध्ये. त्यानंतर वरच्या साईडला पुन्हा मिश्रण ॲड करायचं आणि व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आपला एक पान मोदक रेडी आहे. राहिलेले पान मोदक सर्व याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपले पान मोदक तयार झालेले आहे. पान मोदक डेकोरेट करण्यासाठी मी सिल्वर वर्कचा यूज केला आहे. तुम्ही त्यावर डेसिकेटेड कोकोनट पावडर टाकलं तरी चालेल किंवा नाही टाकलं तरी चालेल, तरीही आपले मोदक छान सुंदर दिसतात. हे बघा, आपल्या लाडक्या बाप्पांचे मोदक तयार झाले. सेकंड आपण ऑरेंज मोदक बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दोन ऑरेंज घेतले, त्यानंतर एक वाटी डेसिकेटेड कोकोनट पावडर, शंभर ग्रॅम खवा, अर्धा कप साखर, अर्धा चम्मच इलायची पावडर, ऑरेंज फूड कलर, एक चम्मच साजूक तूप. ऑरेंज मोदक बनवण्यासाठी प्रथम आपल्याला ऑरेंज सोलून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी दोन्ही ऑरेंज सोलून घेतलेला आहे. तुम्ही याला ऑरेंज किंवा संत्री म्हणू शकता. आता आपण याचे दोन भाग करून घेऊया. दोन भाग केल्याच्या नंतर याच्या छोट्या छोट्या फोडी बाजूला करायच्या आणि यामध्ये असलेली बी काढून टाकायची.
हे बघा, सर्व ऑरेंजच्या फोडी अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायच्या. हे बघा, अशा प्रकारे मी दोन्ही संत्र्याच्या फोडी छान स्वच्छ करून घेतलेल्या आहे. या फोडीवर असलेली पातळ लेअर मी काढून टाकली आणि त्यामध्ये असलेली बी पण काढून टाकलं. आता आपल्याला या फोडी मिक्सरमधून फिरून घ्यायच्या आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये या संत्र्याच्या फोडी ॲड करायच्या. इथे आपण पाणी न टाकता संत्रे मिक्सरमधून फिरून घेणार आहोत, कारण की संत्र्यामध्ये ऑलरेडी पाण्याचं प्रमाण जास्त असते. हे बघा, अशा प्रकारे मी संत्र मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. हे बघा, इथे आपलं तूप छान मेल्ट झालेलं आहे. आता या स्टेजला संत्र्याची प्युरी ॲड करून घ्यायची. आता आपण ही प्युरी थोडीशी आटून घेऊया. हे बघा, संत्र्याच्या प्युरीला छान घट्टपणा यायला सुरुवात झाली. आता या स्टेजला साखर ॲड करून घेऊया. साखर ही छान मेल्ट होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, इथे आपली साखर पण छान मेल्ट झालेली आहे. आता या स्टेजला ऑरेंज फूड कलर ॲड करून घेऊया. आता इथे आपला कलर पण छान मिक्स झाला. आता यामध्ये डेसिकेटेड कोकोनट पावडर ॲड करून घ्यायचं. इथे आपण डेसिकेटेड कोकोनट पावडर छान मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, इथे आपले डेसिकेटेड कोकोनट पावडर छान मिक्स झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आला. आता या स्टेजला खवा ॲड करून घेऊया. त्यासोबतच इलायची पावडर ॲड करून घ्यायची. आता आपण हे मिश्रण छान परतून घेणार आहोत. जोपर्यंत आपलं मिश्रण कढई सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपलं ऑरेंज मोदक बनवण्यासाठी लागणारं मिश्रण रेडी आहे. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण कढई सोडत आहे. याचा अर्थ असा आहे की आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे मोदक बनवण्यासाठी. आता आपण हे मिश्रण थंड करून घेऊया, त्यानंतरच त्याचे मोदक बनवायचे आहे. हे बघा, ऑरेंज मोदक बनवण्यासाठी लागणारं मिश्रण आता तयार आहे आणि थंड पण झालं. आता आपण याचे मोदक बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मोदकचा मोल्ड घ्यायचा, यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं, व्यवस्थित प्रेस करायचं. प्रेस करून भरल्यानेच आपल्या मोदकला छान डिझाईन तयार होते.
हे बघा, अशा प्रकारे आपला एक ऑरेंज मोदक तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आला. राहिलेले सर्व मोदक याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. हे बघा, इथे अशा प्रकारे आपले ऑरेंज मोदक तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान डिझाईन दिसत आहे. इथे मी याला डेकोरेट करण्यासाठी चांदीचा वर्कचा यूज केला. हे मोदक लहान मुलांना आणि आपल्या लाडक्या बाप्पांना खूप आवडतील. आता आपण थर्ड शेंगदाणा मोदक बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. इथे मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेतले, त्यानंतर त्यावर असलेली स्किन काढून टाकली. इथे अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट पावडर, एक चम्मच चॉप केलेले काजू, एक चम्मच चॉप केलेले बदाम, एक चम्मच साजूक तूप, दोन चम्मच दूध, पाच टेबलस्पून साखर, अर्धा कप कंडेन्स मिल्क, फ्लेवरसाठी इलायची पावडर. शेंगदाणा मोदक बनवण्यासाठी प्रथम आपल्याला शेंगदाणे मिक्सरमधून फिरून घ्यायचे आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये शेंगदाणे ॲड करून घेऊया. त्यासोबतच साखर पण ॲड करायची, म्हणजे आपली साखर पण व्यवस्थित बारीक होईल. आता आपण शेंगदाणे छान बारीक फिरून घेऊया मिक्सरमधून. हे बघा, अशा प्रकारे मी शेंगदाण्याचा कूट मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. आता आपण हा शेंगदाण्याचा कूट एका बाउलमध्ये ॲड करून घेऊया. आता यामध्ये डेसिकेटेड कोकोनट पावडर ॲड करून घ्यायचं. त्यानंतर चॉप केलेले काजू. आता यामध्ये चॉप केलेले बदाम ॲड करून घेऊया. त्यानंतर फ्लेवरसाठी इलायची पावडर, एक चम्मच साजूक तूप. आता या स्टेजला कंडेन्स मिल्क ॲड करून घ्यायचं. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, सर्व साहित्य चम्मचच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यामध्ये थोडं थोडं करून दूध ॲड करायचं. इथे आपल्याला लागेल त्याप्रमाणेच दूध घ्यायचं आहे. मिश्रण कोरडं वाटलं तरच दूध ॲड करायचं. आता याचा एक डो बनवून घ्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी हाताच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करायचं. हे बघा, शेंगदाणा मोदक बनवण्यासाठी लागणारा डो आता रेडी आहे. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मोदकचा मोल्ड घ्यायचा. आता यामध्ये चॉप केलेले बदाम ॲड करायचे.
त्यानंतर तयार झालेलं मिश्रण या मोल्डमध्ये भरून घ्यायचं. एक्स्ट्राचं मिश्रण काढून टाकायचं. हे बघा, अशा प्रकारे आपला एक शेंगदाणा मोदक तयार झालेला आहे. आता राहिलेले सर्व शेंगदाणा मोदक याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपले शेंगदाणा मोदक तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान लुक आलेला आहे शेंगदाणा मोदकला. आता इथे आपले तिन्ही प्रकारचे मोदक तयार झालेले आहे. हे बघा, पान मोदक, ऑरेंज मोदक, त्यानंतर हे शेंगदाणा मोदक. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. तुम्ही असे कलरफुल मोदक बनवून बाप्पाला नक्की भोग चढवा. तुमचे हे मोदक बघून लहान मुलंही खुश होतील, घरातील फॅमिली मेंबर पण खुश होतील आणि आपले लाडके बाप्पा पण खुश होतील.
मस्तपैकी गणेश चतुर्थी स्पेशल पान मोदक, ऑरेंज मोदक आणि शेंगदाणे मोदक तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.